काय पालखी, ते पालखीचं दर्शन घ्यायला चाललेले आहेत. साईराम माऊली, ओम साईराम.
बोला, काय बोलायचंय?
नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत राव राणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Lifes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाबांच्या पालखीत सामील झालेलो आहे सेवेसाठी आणि सेवा आतापासून चालू झालेली आहे. सिन्नर घाट चढायचा आहे, थोडाफार उशिरा यावं लागलं आणि आज तुम्हाला सांगायला हरकत नाही, वोट मतदान सुद्धा होतं, इलेक्शन होतं. सो इलेक्शन करून हसण्यासारखी गोष्ट आहे, पण असो, इलेक्शन करून आलेलो आहे बाबांच्या सेवेला. आणि इथून बाबांची सेवा 3 दिवस, पुढचे 3 दिवस सलग बाबांची सेवा करण्याचा योग आपल्याला आलेला आहे. सो आता सिन्नर घाट चढणार आणि घाटामध्ये काय धमाल येते, घाटामध्ये कसा प्रवास असतो, थोडा रस्त्याचं काम चालू असल्यामुळे कितपत व्हिडिओ काढायला जमेल हे सगळं आपल्याला बघावं लागणार आहे. सो आणि पुढे घाटाला पोहोचल्यानंतर, स्पॉटला पोहोचल्यानंतर सुद्धा काय धमाल येणार ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
साऱ्या भक्तांची आई, माझा शिर्डीचा साई. चला रे जाऊया सारे आपण शिर्डीला पायी पायी.
साईनाथ महाराज की.
साईराम, साईराम, ओम साईराम मोदी.
ओम साईराम.
साऱ्या भक्तांची आई, माझा शिर्डीचा साई.
साऱ्या भक्तांची आई.
साईराम माऊली.
साईराम मला साईराम.
साईराम माऊली. आज पालखीमध्ये चालताय इतके दिवस, आजच मी जॉईन झालोय.
हो.
मतदानाचं काय केलं तुम्ही?
आपल्याला पहिला साई पालखी, त्याच्यानंतर काय ते.
या बात आहे. होय, पहिलं पक्ष आपला साई पक्ष, बाकी सगळे नंतर.
साई पक्ष, नंतर.
<laughs> ओम साईराम.
ओम साईराम.
मंडळी, बघताय तुम्ही बाबांची पालखी घाट चढते, एकदम शांततेत नामस्मरण चालू आहे बाबांचं. किती भारी वाटतंय. आजूबाजूला कसला गजबजाट नाही, आवाज नाही, फक्त बाबांचं नाव ऐकायला येतंय. ओम साई,
दीनदुबळांचा वाली.
ओम साईराम. पूर्ण रस्त्याचं बांधकाम चालू आहे माऊली आणि आमची पालखी ओम साईराम कशी चालतायत. ओम साईराम.
चला रे जाऊया सारे आपण शिर्डीला पायी पायी.
Om Sai Seva Mandal, Rajaji Path Dombivli या मंडळाची.
वा माऊली, कोकम सरबत, कोकम सरबताचं आलेले आहे माऊली. ओम साईराम. वा साईराम. माऊली, बाबांचा कोकम सरबत, क्या बात आहे. ओम साईराम. ओ माऊली, ओम साईराम. भारी केलंय, रात्रीचं बघायला भारी वाटतं.
ओम साईराम.
माऊली, आज तुम्ही मतदान नाही केलं, पालखी बरोबर आलात, काय म्हणणं आहे तुमचं? मतदान तुमचं करणं हे कर्तव्य होतं.
मतदान आमचं करणं कर्तव्य होतं, पण बाबांसाठी आम्ही काही दुसरं करू नाही शकत.
बरोबर.
पालखी आम्हाला सर्व बोलतात ना, आमचा वर्षाचा सण आमचा पालखी आहे, त्यामुळे पालखी आम्ही सोडत नाही.
हा
भले किती काय एमर्जन्सी असो, ऑफिसचं काम असो, पहिले पालखी, पहिले बाबांचं दर्शन आणि मग बाकी सगळं.
हा येस, बरं, जग इकडचं तिकडे हो. पहिला पक्ष साई पक्ष.
साई पक्ष. ओम साईराम.
ओम साईराम.
पायी पायी.
जय असो, जय जयकार असो. वा, हे बघा गोमाता.
अरे माऊली जय भवानी दाब आपला स्पॉट आलेला आहे आणि आता वाजलेत, इकडे नका बघू, 5:45, 5:45 पण नाही वाजलेत, 37 झालेले आहेत. आणि हा आपला स्पॉट आहे हॉटेल जय भवानी. इथे आता सुंदर असं भजन सुद्धा होणार आहे. स्पॉट आलेला आहे आणि आमचे अशोक माऊली पालखीचे पुजारी ते येणार नव्हते, पण ते कसे आले, टी शर्ट घातला आणि चालू पडले. आता आपला हॉल्ट आलेला आहे आणि या हॉल्टवर तुम्हाला माहिती आहे दरवर्षीप्रमाणे इथे भजन, सुस्वर भजन होतं आणि धमाल असते आणि त्याच्यानंतर डीजेचा डान्स सुद्धा असतो, त्यामुळे खूप मजा येणार आहे बघायला. ओम साईराम.
ओम साई. ओम साईराम.
डॉक्टर माऊली आहेत आमचे. ओम नमः शिवाय. सर्वांचं रक्षण करते. ओम साईराम. हे डॉक्टर माऊली आहेत, सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घेत असतात. मूर्ती मोरया. वा वा वा. यावेळेला हा हॉल परत भेटलेला आहे, गेल्या वर्षी नव्हता. जबरदस्त. आबाब, एवढा हा मोठा. आणि तिकडे लॉन्स आहे बघा मस्तपैकी. इकडे खायला म्हणजे नाश्त्याची सगळी सोय वगैरे आणि सुंदर असा भजन होणार आज इकडे बाबांच्या चरणी.
साई भक्तांनी नेत्राने पाहिली, पायी शिर्डीची वाट धरली.
पायी शिर्डीची वाट धरली, पायी शिर्डीची वाट धरली.
बाळ गोपाळा सांभाळावे माऊलीने ही विनंती केली.
माऊलीने ही विनंती केली, माऊलीने ही विनंती केली.
सबका मालिक एक है हीच त्याने शिकवण दिली.
हीच त्याने शिकवण दिली.
पद्धतीने सगळ्या बॅग्स ठेवलेल्या असतात, आपापली बॅग शोधून घ्यायची. आणि आता सगळे आराम करून झाले आहेत, 7 वाजत आलेत. खाली दे आता आरतीची वेळ झाली आणि आता आपण बाबांची आरती करणार आहोत. सो मंडळी आता <clears throat> भजन झालं, आता जेवणाची लाईन लावलेली आहे मंडळी. भजनानंतर जेवणानंतर आता लास्टला जे होणार आहे धमाल ते म्हणजे डीजे. डीजे नाचायची ताकद नाही आहे, पण बघू आता काय धमाल येते. बाळू बघतोय.
जोरदार अशी भूक लागलेली आहे.
भूक लागली आहे. बघा, माऊली आपले सेवा देत आहेत. ओम साईराम. साईराम काका. बापरे, दोन दोनच द्या माऊली, बस. ओम साईराम. नाही, रात्रीचं कमी. साईराम साईराम.
राईस आहे भोसले माऊली.
राईस माऊली, राईस माऊली. बस बस बस, नाही, जास्त वाढला ना. थोडंसं द्या माऊली, बस. चला साईराम. चला <clears throat> आता जेवायला कुठे बसतायत माऊली? मस्त आज पनीर, <clears throat> tandoor paneer tikka आणि पुलाव, पुरी, पापड आणि एक स्वीट. वाव, क्या बात आहे.
जाम गोड आहे रे ते.
काय ते? अच्छा. ए बेटा आके दुनिया, ए बेटा.
साईराम.
साईराम.
साईराम माऊली.
साईराम. बाबा गगनगिरी.
मग उपाशी राहू का?
बघा माऊली, डीजे स्टार्ट झालेला आहे आणि आम्ही जेवतोय. आता डीजेवर नाचायला जाणार आहे. आवाज बघ, आवाज.
कडुलिंबाला आला कसा गोडपाला,
हे बघा मंडळी, पालखी इथे, पालखीचं कोण नाही, सगळे तिकडे डीजे ला नाचायला गेले.
धमाल. हा, म्हणजे मी पण गेलेलो, माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली म्हणून मी चार्जिंगला आलोय. थोडा चार्जिंगला लावूया आणि परत जाऊया. सो मंडळी, अशा तऱ्हेने संपलेला आहे आजचा दिवस. नाचून नाचून थकलो आहे आणि आता मी झोपायला चाललो आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आता पालखीतला तरी हा शेवटचा व्हिडिओ आहे असं, पण यापुढे असे छान छान व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोचवेन, नक्की पोचवेन. यावेळेला प्रयत्न असेल असं मी नेहमी म्हणतो, पण नाही, यावेळेला नक्कीच मी पोचवेन, प्रयत्न करेन नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा. सो व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत जा आणि तुमचा आशीर्वाद असू द्या. टाटा, बाय बाय. देव पाठीशी आहे. जानकी.